काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पत्ता विचारण्याच्या बहाण्याने वृद्ध महिलेची सोन्याची चेन ओरबाडून नेली होती. ती सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली होती. सदरचा गुन्हा अतिसंवेदनशील व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात असल्याने वरिष्ठांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील विशाल काठे व नाझीम खान पठाण यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की पंचवटी पोलीस ठाणेस गुन्ह्यातील दोन संशयित इसम हे उपनगर जेल रोड भागात येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप म्हस्ते, विशाल देवरे, अमोल कोष्टी, मुक्तार शेख अशांचे पथक तयार करून सदर पथकाने उपनगर परिसरात पाडेकर गॅस एजन्सीजवळ सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे प्रथमेश नितीन उशीर, Noel Daniel Maske, Nashik road, Nashik अशी सांगितली. त्यांना सदर मोटारसायकलबाबत व गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सुमारे 3 ते 4 दिवसांपूर्वी आम्ही मोपेड मोटारसायकलवर एका वयोवृद्ध महिलेचा नाशिक वकीलवाडी येथून पाठलाग करून ती महिला घरात जात असताना पत्ता विचारण्याच्या बहाणाने तिच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून ओढून पळून गेलो. याबाबत हकीकत सांगून गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोपेड, ॲक्सेस मोटारसायकल व सोन्याची लगड असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपितांना पुढील तपासकामी पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.